गाऱ्या सुटल्या, मथुर बकासूर सगळं सुटलं, या गाऱ्या सगळ्या सुटल्या. वहिनी काय आणाल दोघे मी तुम्ही मला काय आणाल तुम्ही तिकडून?
सोना.
आलीस दुबईला झालीस तुझी बहिणी सना हॅपी जर्नी.
दुबईला.
अरे कुठं चालले? आपलं तिकीट आहे का काही आहे का सांग? काय काय यांना कुठे नेऊन ठेवायचं सांगा. द्वार पण असं वाटतं की खरंच महाराजांच्या कुठल्या गड किल्ल्यात आलो की काय, असा भव्य दिव्य असा प्रवेशद्वार. आम्ही एंट्री केली, इथून एंट्री करून आपला हा मेन दरवाजा आणि इकडे सुंदर असं वर्ण जसं की सोन्याचा तसा प्रकारचा वाटतं आणि खूप हर हर महादेव महादेव तुम्हाला दर्शन. ब्लॉग बिक बंद केलं काय?
नाही, रोज येतात.
मी काय बस
सबस्क्राईब करत नाही म्हणून तुम्हाला समज.
येता येता मुनाफा काय हो ते काही असो.
काय या प्रकार मला सांगाल का जरा?
कार्यक्रम असो काय पण असो, या बिचाऱ्या दोघींचा काम निघतो, 100% काम निघतो.
गणपती बाप्पा तसं नाही फोडत. कोण भाऊ?
Come to Dubai.
Hello मंडळी, गुड इव्हिनिंग. हा गुड इव्हिनिंग नाही, ॲक्च्युली गुड नाईटच म्हणाला, कारण रात्रीच्या मध्ये 11:45 आणि welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. जसं की तुम्हाला लास्ट प्रिव्हियस ब्लॉग तुम्ही जर बघितला असाल त्यात जाता जाता मी बोललो होतो की जिथून ब्लॉग संपवतो तिथून ब्लॉग सुरुवातसुद्धा करतोय आणि आजचा ब्लॉग तिथून सुरुवात करतोय. कारण आता बोललो तुम्हाला मी की चाललोय मी दुबईला दादा सणा सोडायला. दुबईला नाही, मुंबई एअरपोर्टला चाललोय सोडायला आणि ते चालले दुबईला. आणि यांनी काही साईन करायला घेतले, काय करायला घेतले त्या
ये जरा थोडा विषय.
विषय कांचा विषय काय माहिती काय विषय म्हणते ते. बघूया आता ते लोक निघलेत खरं. हा यो बघ आमचा हिरो निघला बघ. अरे कुठे आला तीस खुशी आली हा नुसतं असं नाही. लोक सगळे बायकाला थांबल्या आणि लय लय बिचारा आमच्या वहिनी सगळ्या मेहनत घेतली कधी त्यांना ते शेंगदाणे चटणी कांची ते काय भेंडी काय भेंडी फ्राय बे काय आता तिकडे दुबईला ते काही ना काही भेटतं.
दुबईला भेंडी फ्राय दुबईच्या येईल जाऊन.
हा भेंडी फ्राय दुबईला जाऊन येईल का ते दुबईला जाते?
आमच्या घरात काही पण कार्यक्रम असो काय पण असो, या बिचाऱ्या दोघींचा काम निघतो, 100% काम निघतो.
नाही पण बिचारा लय मेहनती आहेत आमच्या वहिनीसा. माझ्या काही देऊन टाक, मी चाललो. हा जरा दे काही. वहिनी साना वहिनी वहिनी साना वहिनी साना वहिनी साना खुश कर.
पोत तर द्यायचं ना तुझे.
मग किती पोट दिलं मी, किती पोट. त्या वहिनीला 3,000, त्या वहिनीला 3,000 दिलं मी. आता बस माझ्याकडे 3,000 होत होते माझ्याकडून, ते तुम्हाला देऊन टाकले. आणि हे लोक आज आले, येऊनच आला यो माझ्या बरोबर आहे, यो स्वरला माझ्या बरोबर आहे. कोण भाऊ?
Come to Dubai.
Okay. ही आयला तुम्हाला काय वाटचाल घ्यायला आला काय सोडायला आलाय का? ये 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 ये. अरे, तो हाँगकाँगचा का दिसतो मला. अरे आवऱ्या बॅग्या मंडळी रसल्या ना इकडं, या थप्प्यारातल्या ना बॅग्यांच्या थप्प्या, 5 बॅग इथंच झाल्या.
अजून एक राहणार नाही, नाही राहणार. हो तीच कामं करतो आम्ही.
मंडळी 3 गाड्यात एक गाडी निशिकांत दादा घेऊन गेला, एक गाडी रिओ आहे ना, अजून कोण आहे त्या गाडीत?
नाही, ही मंडळी आहे या गाडीत. काय रे, काही दिसत पण नाही. कालो वहिनी आहे, कुणालदा आहे. आणि इकडे पुढं कोण बसणार आहे? दिव्या का?
Patil manager.
काय?
Tour manager.
Tour manager. मला वाटलं मॅनेजर टू, मॅनेजर वन कोण आहे असं विचारत होता. टूर मॅनेजर दिवेश पाटील बोलतो पुढं बसणार आहे ना. आम्ही या चाललेलो आहोत. धन्यवाद. घेतला ना भाऊ. आणि आता भूषण भाऊ याच्यात आहे आणि वहिनी भूषण भाऊची वाईफ आणि मी आणि प्रथमेश असं आम्ही जाणार आहोत. सो मंडळी, आता आम्ही नवी मुंबईला पोहोचलेलो आहोत. म्हणजे नवी मुंबईवरून आपण निघलेलो आहोत ऐरोलीवरून, कारण आपल्याला वहिनीला घ्यायचं होतं. आपल्याबरोबर आता वहिनी सुद्धा आलेली आहे. आणि इकडे
वहिनी पुरा खर्चा.
हा?
तिकडच्या येता येता मुनाफा काय?
कुनाफा.
हो, ते काही असो आणते का नाही.
काय या प्रकार मला सांगाल का जरा?
हा?
ते
गुनाफा काय प्रकार आहे?
ते मुस्लिम लोकांचं असतं, मला पण नाही माहिती.
मुस्लिम नाही, चॉकलेट असतो ते.
आणि मग तेच त्यांचंच असतं चॉकलेट.
मला खजूरची मागणी आहे माझी.
तो आणा.
बाई, दुबईचा खजूर तर
हो, चालेल.
त्याचा त्याचा काय एवढा आपला नाही ना.
पाहिजेच ना. ना इकडं भूषण शेठ प्राडाचा कॉट शर्ट घालून निघलेला आहे. लई सिरियस काय खोकार खोकार काय गाडी चोराची चोरी पोचायचा.
वाही वाही.
असं सिरियस बघून गाडी चालतं पता.
काय बोला, त्याला मज्जा आला का?
वहिनी कुठे झाले मेकअप बिकअप करून सांगा. आता झोपा जाय, आता विमानात जाऊन पता झोपा जाय, मेकअप करून काय उपयोग आहे?
होय.
त्यांना मज्जा आले, पहिल्यांदा आहे ना, पहिल्यांदा
एअरपोर्ट लुक तर पाहिजे ना.
फर्स्ट टाइम एरोप्लेनला प्लेन मध्ये का?
विमान.
आरामात चढा, विमान थांबणार
हो.
फुल मज्जा येत.
नाही, विमान थांबणार नाही मध्ये, तुम्ही नाही.
हा का?
हा तर मंडळी असं चालू आहे. आणि आता आम्ही ऑलमोस्ट पवई वगैरे क्रॉस केलं. टर्मिनल 2 ला जातं का टर्मिनल 1 ला रे?
टर्मिनल 2.
चला आता भेटूया आपण डायरेक्ट आता एअरपोर्टला. चला. सो मंडळी, यो निशिकांत दलवी, यो तुम्हाला एवढ्या तिथून तेवढा चालत यायला लागेल ना, आपण इकडे लावायला पाहिजे ना मंडळी. ही एक फली, ही एक फली ना ती एक फली. सो माझा म्हणणं तुम्ही ऍटलिस्ट सेकंडला तर राहा. तेवढं लांब जायचं तर तेवढं मंडळी या तिसऱ्या फलीन जायचं, तिथलं चालत चालत यायचा बॅगी घेऊन. थोडी हुशारी नावाची गोष्ट आहे का नाही? एवढा तुम्ही ट्रॅव्हल करता ना आउट ऑफ इंडिया, काय फायदा यांचा? काय प्रथमेश? सो आज आम्ही सेकंड पहिला, तर त्यांच्या मुलं तिकडे जायला लागलं, सगळं तिकडे असतं. चला भेटूया तिकडे. आता आपण एअरपोर्टला आलो, जसं की तुम्हाला मगाशी म्हटलं, आपण आलो टर्मिनल 2 ला. आणि आता तुम्हाला दाखवतो, यो पण प्रवासी नाही, यो पण आमच्यासारखा झालेला आहे सोडाला प्रवासी आहे. बघ ॲडिडास वाला यो, यो एक प्रवासी आहे. एक एक हे बघा नवरा बायकोचा चालू आहे. हे बघा, हे प्रवासी आहेत दोघ जण. एक यो यो बी आपल्या बरोबर आहे, सोडी गँग मध्ये आहे यो.
हो, सोडी गँग चालले.
ही सोडी गँग मध्ये आहे यो. ना यो एक चाललेला आहे प्रवासी आहे, यो पण एक प्रवासी आहे. ना अजून प्रवासी तुम्हाला दाखवता मी. आता यांचं नुसतं एअरपोर्टचा फोटो चालू आहे कंटिन्यू, त्यात चालू आहे.
भाई, पैसे दाखवतो काय? हे पैसे चालणार नाही दुबईला. <laughs> हे पैसे तिकडे काही चालणार नाही दुबईला. अरे, शायनिंग मारशील देशील, मी परत देणार नाही हा का?
पवन येतं पवन.
ए ए, कुठे चालली ही? बघा, हिला शोधता मी. ऐ, कुठे चालली? कुठे चाललीस?
दुबईला.
जोरात बोल, कुठे चाललीस?
दुबईला.
दुबईला चाललीस? तुझी बॅग दाखव ना, तुझं कलेक्शन दाखव. बघा मंडळी, बॅग बिग बघ कशी. बार्बी, बार्बी डॉलच नाही, बार्बी डॉल का? आणि ही एवढी क्यूट आहे मंडळी, हिची लहान बहीण हिच्यापेक्षा डबल क्यूट आहे. आणि ही पण बघा एक क्युटी पाय. इकडे कुठे चाललीस बाबा? बाबा बाबा, वचाकली.
चाचू चाललं काय बोलतो?
घाबरली, घाबरली, घाबरली. जाऊ दे, जाऊ दे. ही सारंदाजी आहे. ही बघा एक, काय नाव नाव आहे? रिवा ना? विहाना, विहाना, विहाना.
तुमच्या बॅगेत.
हाय, हाय, हाय. सो हे प्रवासी आहेत. प्रवासी दाखवायला राहून गेलो. हे प्रवासी आहेत, हे प्रवासी, हे दाखवला.
फोटो काढ.
हे पण प्रवासी आहेत दोघे जणी. ही एक प्रवासी आहे, ही एक प्रवासी आहे.
आधी फोटो काढ.
<laughs> हे सोडी घ्या काय. दोन प्रवासी आता उतरले ओलामधून. हे प्रवासी आपल्या घरी पण नव्हते दिसले, डायरेक्ट मला इथंच प्रकट झाल्यान. आणि हे नवरा बायको पण चालल्यान. त्या बॅगेला का चिखल लागले का?
नाही, कलर तसा आहे.
डिझाईन आहे, सांग ना तू तरी. नवीन खर्च केला, अशी नको ना इज्जत घालू, चिखल विकल काय. सो यायला मस्त आहे रे, मला दे नंतर आई. हॅपी जर्नी तर बोललोच मी नंतर तुम्हाला. आता थांब ना, अजून नको ना, अजून तिकडे गेल्यावर बोलील घ्या. काय घेऊन येशील त्या सांग पहिले.
काय बघूया, चांगलं काय असेल. चॉकलेट तर तुझ्यासाठी आणणार.
चॉकलेट्स का लहान आहे का? काहीतरी युनिक घेऊन ये हा का वहिनी? हा, अजून विमान ब्लॉग मध्ये बोलतील तरी. वहिनी, काय आणाल दोघे मी तुम्ही मिळून मला काय आणाल तुम्ही तिकडून?
सोना.
बोलता लक्षात ठेवा, घ्यायला पण मीच येईल. नसल सोनाचं गल्या हातान कानान कुठेतरी असेल, तो घेऊन जा. हे मला काय घेऊन येशील? काय आणशील मला तिकडनं? चॉकलेट आणशील पक्का ना? प्रॉमिस, प्रॉमिस ना? मी वाट बघेला चॉकलेटची, नाही आणलं तर मग बघ. सो आता बघूया मंडळी, या सगळ्यांचा फोटोशूट करूया आणि भेटूया पुढे. यांचा ग्रुप फोटो चालू आहे मंडळी.
तुषार दादा नीट घ्या बाबा पहिले. याच्यात तुषार दादा झाला का?
किती सेटअपला टाइम लागतं मंडळी यांना.
अरे, एवढी गॅप का ठेवले थोडं या. इथं असलो.
अर्ध्या वहिनीची बॅग कुठे चालले? क्रिशा वहिनीची काय कुठे चालले? यजन, माझा ब्लॉग यजन बघा, यजन बघा.
गाईवच का आले?
काय?
नुसतं गाईवच.
आल्यापासून आता कामाला जायचं सकाळचे.
सकाळचे सॅटर्डेला.
सॅटर्डेला कामाला कुठे चालले तू? त्यांनी काढले ना. काय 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 ते आता?
घे घे तिकडे तुला.
फिरायला जायला. हा ATM
आपण आम्हाला सोडण्यासाठी आले, धन्यवाद.
हे घे. मजा कर, मजा कर.
काय असेल ते बघ.
का असं झालं, त्याला पाठवतो तू उलटा मागतो त्याच्यावर.
काय तुला देऊ इथलं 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 काय देऊ, दुबईचं देऊ ना.
आम्ही तिथे एक्सचेंज करू, तुला काय द्यायचं ते विचार राव.
सगळे फोटो बघत राहिला, काय मागला तर त्याचा आता मंडळी फोटो आहे बघ, एक एक कोपरा बघत त्यांचा तो फोटो काढायला निघतं. आज जरा एकट्ट झाले ना ते सगळं फोटो काढून झाले त्यांचा. आणि मागं पिक्चर बघला तर अशीच होती हिरोईन, एक पिक्चर बघलेला मी 90sचा.
पैसे चालतील का पण तुम्ही दिलं तिथं?
मग जाऊ दे, चल मग एक्सचेंज करून पाठवेल, चल जशी तुझी इच्छा.
चल.
अरे गाऱ्या सुटल्या, मथुर बकासूर सगळं सुटलं, या गाऱ्या सगळ्या सुटल्या. कोण जिंकतं काय माहिती, पण या गाऱ्या सुटल्या. लाचच्या भल्या सारदाची काय राहिले त्याच्या कवा तरी जिंक कशान तरी. हे सगळ्यांना हॅपी जर्नी रे. पवन भाऊ, तुषार भाऊ, कुणाल भाऊ, वहिनी, क्रिशा वहिनी, सारस भाऊ, भूषणदा, दिवेदा वहिनी, सगळ्या वहिनी सना हॅपी जर्नी. अरे कुठं चालले? आपलं तिकीट आहे का काही आहे का सांग. काय काय यांना कुठे नेऊन ठेवायचं सांगा, यांना कुठे न्यायला यायचात काय हे? हा नाही, सोलापूर कोल्हापूर नाही, मुंबईच आम्ही कोणी. हे चला हॅपी जर्नी सगळ्यांना. कल्याण. आम्ही मुंबईचं राजा हाव दर्या घेतलं मंडळी यांना फिरवाला इकडच्या तिकडं, तिकडच्या इकडं. तेव्हा आता एअरपोर्टची सिक्युरिटी आली तिकडं फिरवाला. गुतागुत घातल्या मंडळी. ये. पहिली पलीला आजच्या पलीला आले काय हा लवकर वाट बघता आम्ही. सो मंडळी आता आपण पोचलेलो आहोत घरी आणि आपला प्रथमेश भाऊ झोपलेला आहे. उठ रे, अय. अरे उठ, अख्खा मुंबईपासून झोपले. आणि मी पार्सल पण घेतले जेवायला, कारण आम्ही जेवलो होतो पण रात्रीची क्रॅविंग्स. स्वतः निघरे आता यो तिथेच ठेवले खाली, स्वतः भेटूया पुढे. चल काय गोंगाट, चल उठ लवकर पटापट. चला AC बंद केली, गाडी बंद केली का बरोबर उठेल. चला आता भेटूया पुढे आपण. हा बघा आम्ही पार्सल घेतलेला आहे, सोबत थोडीशी स्प्राईट आणि पाण्याची बॉटल. पाण्याची बॉटल यासाठी कारण आपला आतमधला दरवाजा लागला असेल आणि आता आपल्याला वरती जायचं आहे. सो आता पटापट खाऊन घेऊया आणि भेटूया. हा सो मंडळी कालचा ब्लॉग तुम्ही बघितला, आपण एअरपोर्टला सोडायला गेलो आणि आज आपण ब्लॉगची सुरुवात करतोय पुन्हा एकदा. आणि सर्वप्रथम welcome back to my channel. आणि जसं की मग तुम्हाला माहिती आहे, आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे जयंती. काय बोलता? Adesh Patil Vlogs.
सो छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्याच्यामुळे आज आपण भिवंडीत आलेलो आहोत. भिवंडीत आपला महाराजांचं पहिलं मंदिर बांधलेलं आहे, जगातील पहिलं मंदिर. आणि इकडे आलेलंच आपला शिंदे साहेबांचं भाषण सुद्धा बघायला भेटतं ना. आपल्या इकडचं आमण्याचं मुख्यमंत्री पण इकडे आलेलं आहे. इकडे लाजू नको. So हे सगळे लोक भेटलेत आणि आपण आता भाषणाला न जाता आपण डायरेक्ट मंदिरात जाणार आहोत. सो भेटूया आपण पुढे. चला. मंडळी, आलो आणि आल्यालाच आपल्याला महादेवाचं दर्शन करायला मिळतं. समोर आल्या आल्याच पहिले हा बघा, महादेवाची सुंदर मूर्ती आहे. हर हर महादेव. महादेवाचं तुम्हाला दर्शन करायला मिळतं. सर्वप्रथम तुम्ही महादेवाचं दर्शन घ्या आणि आता बघूया पुढे. आपण पोहोचलेलो आहोत आणि एंट्री गेटला आपल्याला बघू शकता तुम्ही समोर असा भव्य दिव्य असा श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, शक्तिपीठ शिवक्षेत्र, मारडपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे आणि महाराष्ट्र. आणि सुंदर मस्त गार्डन वगैरे बाहेर सुद्धा खूप सुंदर आहे आणि मस्त वाटते, वाईब्स भारी येत आहेत मंडळी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जगातील सर्वात पहिलं मंदिर आहे आणि बाहेरच तुम्हाला असे दोन हत्ती सुद्धा बघायला मिळतील. आणि सुंदर मॉल एकदम म्हणजे भारी वाईब, खतरनाक वाईब येत आहे. तुम्ही इकडे मी प्रत्यक्ष तुम्हाला सजेस्ट करतो, तुम्ही प्रत्यक्ष या आणि तेव्हा तुम्ही इथला अनुभव घ्या. आणि प्रवेशद्वार पण असं वाटतं की खरंच महाराजांच्या कुठल्या गड किल्ल्यात आलो की काय, असा भव्य दिव्य असा प्रवेशद्वार सुद्धा आहे. स्वतः भेटूया पुढे, चला. आपण बघितलं आता मंदिराच्या मागच्या बाजूला आहे आणि काय सुंदर दृश्य आणि इकडचा परिसर तुम्ही बघू शकता. काय वाईब्स येतात, म्हणजे वाईब्स का मी धाब्याला बोलतो कारण तिकडचा फील खूप भारी येतं मंडळी. आणि एकदम असं वाटतं गड किल्ल्यांची जी असते बॉर्डर तीच आहे प्रॉपर, अशा टाईपची त्यांनी सजवलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. चारी साईडनं खूप सुंदर सजवलेले आहे, तेही तुम्ही बघू शकता. मंदिरात तर आपण जाणारच आहोत आणि मागची बाजू तुम्हाला मी सध्या दाखवतोय. सो असे सगळे आहे महाराजांचा, जसं की एकदम सुवर्ण, जसं की सोन्याचा तसा प्रकारचा वाटतं आणि खूप सुंदर रेखाटून अशी मूर्ती पण एकदम तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर वाटते. आणि जसं की त्या डोळ्यात बघितल्यानंतर महाराजांची जणू काही आठवण येते, एवढा सुंदर मूर्तीचा देखावा सुद्धा केला. आणि गाभारा, आणि तुम्हाला मंदिराचा गाभारा पण दाखवतो मी, सुंदर असा गाभारा आहे मंदिराचा, हे तुम्ही बघू शकता. तसेच स्वयंसेवक पण आहेत, तेही तुम्ही बघा. हा स्वयंसेवक पण बघा आणि पूर्ण दिवस ते उभेच्या उभे आहेत, त्यांनी खूप सेवा दिली आहे आपल्या मंदिरासाठी महाराजांच्या, त्यांनाही तुम्ही बघू शकता, कारण पडद्यामागचे हिरो आहेत ते लोक, त्यांनाही तुम्ही बघा. आणि सुंदर देखावा केला आणि मंदिराचा गाभाराही तुम्ही बघू शकता, फार सुंदर आहे. आणि आता आपण बाहेरचा टोर जाणार आहोत, चला दर्शन घेऊन महाराजांचं जाऊया बाहेर. मागून तुम्हाला मंदिर बघायला मिळेल. आणि जसं तुम्ही तिकडनं ना प्रत्येक आपली महाराजांचे जे झालेल्या गोष्टी आहेत ना, ते सर्व तुम्हाला इकडे वाचून माहिती सर्व काही मिळेल. प्रत्येक म्हणजे जे जे महत्त्वाच्या ज्या घटना झालेल्या आहेत ना, त्या प्रत्येकाची इकडे तुम्हाला माहिती बघायला मिळेल. आणि आता आपण बघणार आहोत हा शिवकालीन जे आपले हत्यारे होते ती पण तुम्ही बघू शकता. धनुष्य बाण वगैरे, तलवार वगैरे इकडे पण आहेत, पट्टा वगैरे भरपूर अशा गोष्टी आहेत, ढाल वगैरे, त्याच्यानंतर चिलखत वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला इकडे बघायला मिळतील आल्यानंतर. जे लढाईसाठी वापरल्या जातात त्या गोष्टी पण आपल्याला बघायला मिळतील. तसेच इकडे भाला वगैरे ज्या गोष्टी आपले महाराज आपल्याला यूज करायचे लढाईच्या वेळी, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इकडे बघायला मिळतील. तसेच जसं की तुम्हाला मगाशी म्हटलं, प्रत्येक ऐतिहासिक सीनचं जे जे वैशिष्ट्य आहे ते फोटो सकट इकडे माहिती पण तुम्हाला वाचायला मिळेल. पॉज करून हे बघा, लगेच खाली हिराजी इंदुलकर वगैरे सर्वांची माहिती, सिद्धी हलाल या सगळ्या गोष्टींची मंडळी तुम्हाला फोटो सकट आणि खूप मस्त रेखाटन केलं आहे. ते मूर्ती एक प्रकारची ती 3D type आहे आणि ते करून खाली तुम्हाला इकडे प्रॉपर म्हणजे याच्या काय बोलतात त्याला, तारके सकट सर्व काय तुम्हाला बघायला मिळेल. सो नक्की तुम्ही हेही बघू शकता. सर्वमध्ये यशाजी कंक त्यांचाही तुम्हाला बघायला मिळेल. तो सगळ्यांचा आहे आणि जरा गर्दी कमीच आहे कारण आम्ही संध्याकाळी यायचं इकडे प्रिपेअर केलं. सो आता बघूया, वरती जाऊया आणि वरतून तुम्हाला व्ह्यू दाखवतो एकदा. मंडळी आता आम्ही वरती चढत आहोत आणि फुल फोटोशूटला पब्लिक आहे मंडळी इथं.
शिवक्रांती प्रतिष्ठानतर्फे सहर्ष स्वागत.
बघू वरतून कसा काय दिसतो म्हणजे तुम्हाला तोही व्ह्यू दाखवतो.
सर्व मावळ्याला विनंती आहे की कृपया
काय रे, मला वाटलं पुढं पण असेल. इथून आता क्रॉस व्ह्यूच दाखवायला लागेल मंडळी तुम्हाला. आणि पब्लिक बघू शकता तुम्ही, खूप अशी पब्लिक आहे. आणि इकडे तुम्हाला जसं आम्ही एंट्री केली, इथून एंट्री करून आपला हा मेन दरवाजा आणि इकडे सुंदर असं मंदिर आहे. आणि इकडे सनसेट पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सनसेट झालेला आहे.
सर्व शिवभक्तांना विनंती आहे, मंदिराच्या सभामंडपामध्ये गोंधळ घालू नका.
तसंच इकडे तुम्ही मंदिराचा व्ह्यू आपण घेऊ शकता समोरचा. मस्त समोर गार्डन वगैरे आहे आणि असा काहीसा मंदिराचा व्ह्यू आहे, तोही तुम्ही बघू शकता.
आजच छत्रपती शिवाजी महाराजांची प्राणप्रतिष्ठा इथे.
म्हणजे तुम्ही बघू शकता समोर तोफा वगैरे पण मस्तपैकी ठेवलेल्या आहेत आणि सुंदर असं मंदिर आहे, ते तुम्ही बघू शकता. वरती झेंडा पण आपला शिवाजी महाराज जाणता राजा झेंडाही खूप सुंदर फडकतोय.
कृपया सभा मंडपामध्ये गोंधळ घालू नका.
आणि आता चला जाऊया खाली. आणि खाली पण मंडळी आहे बघा, असा पूर्ण आपण तो फेरा मारला ते पूर्ण फ्रेम पूर्ण मंडळी आहे ना, तुम्हाला बोललो माहिती वगैरे तर पूर्ण राऊंडमध्ये आहे, तर तेही तुम्ही बघू शकता.
स्वयंसेवकांना देखील विनंती आहे, शांतपणे आपण त्यांना रिस्पॉन्स.
ना मंडळी मंदिरातलं तुम्हाला सर्व दाखवून झालं आणि आता आपल्याला भेटले आहेत आपले अँकर तरे दादा आणि तसंच आपल्या इकडचे फेमस मोस्ट पॉवरफुल असे आपले ब्लॉगर विक्रांत भाऊ भेटलेले आहेत. विक्रांत भाऊ आली काही गायब झाले मार्केटमधले असं ऐकून आले मी.
नाही नाही नाही, रोज येतात.
ब्लॉग बिक बंद केलं काय? मग मी गायब असेल.
तुम्ही सबस्क्राईब करत नाही म्हणून तुम्हाला समजत नाही.
नाही नाही नाही, मी सबस्क्राईब केलेलं आहे, पण आता कसं आहे त्याला माझा बघायला टाइम नाही, मला त्याचा अख्खा दिवस हेच करत राहायचं, रात्री जाऊन एडिटिंग करायची, त्याच्यामुळे आम्हाला ब्लॉगर लोकांना टीव्ही सुद्धा न्यूज बघायला भेटत नाही, तर ब्लॉग का बघायचो
भेटत नाही. जेव्हा इकडच्या तिकडची माणसं सांगतात असं झाला तेव्हा समजते अरे अच्छा झाला.
झाला. सो असं सगळं आमची भेटीगाठी झालेल्या आहेत. सो आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
नक्कीच नक्कीच.
चला दादा येऊ. नक्की नक्की. चलो.
सबस्क्रायबर सुद्धा भेटलेले आहेत इकडे. धन्यवाद. असंच प्रेम आणि सपोर्ट देत राहा, असेच आपल्या व्हिडिओला बघत राहा आणि तुम्ही बघता तेव्हाच आम्हाला बरं वाटतं. असंच सपोर्ट आणि प्रेम करत राहा. धन्यवाद, धन्यवाद. मंडळी, आत्ताच तिकडनं आलो मंदिरावरून आणि मी तुम्हाला सजेस्ट करेल की मंदिरात जा, पण रात्रीच्या टायमात जायचं जरा स्किप करा, कारण तिकडचे रस्ते एकदम गावागावातून आहेत, रेंज नाही मोबाईलला आणि रस्ते चुकण्याचे खूप चान्सेस आहेत, जे की आम्ही चुकलो. जाताना आम्ही गेलो होतो नाशिक हायवे आपलं, तिथून गेलो होतो आणि येताना आलो वाडा आणि आपला भिवंडी जो हायवे तिकडनं, म्हणजे डायरेक्ट वेगळ्या हायवेने झालो. त्याच्यामुळे मी सजेस्ट करेल की रात्री जाणं जरा स्किप करा, दिवसा जाणे. आता आपण घरी पोहोचलेलो आहोत आणि तसं बघण्यासारखं खूप मंदिर भारी आहे, नक्की जर सगळे व्हिजिट करा आणि महाराजांचं आपल्या मंदिर त्याच्यामुळे तर सगळ्यांनी गर्वाने गेलंच पाहिजे. आणि आता आपण तिकडनं आलो आणि आता आपण आलो घरी. आपल्या घरी चाललेलं आहे आपली संकष्टी चतुर्थी. हे मी पाया नाही पडलो अजून, मला पाय तर पडू दे.
अरे.
यो बघ कसा, यो बघ कसा. ए बाबू प्रयाग.
हाय.
प्रयाग, हाय हाय प्रयाग, ए प्रयाग. गणपती बाप्पा.
मोरया.
तसं नाही फोडत येड्या, फोडलाय का आता?
कुठला?
अरे, ती शेंडी या साईडला पाहिजे असते.
या करायचं ते खायलाच कापून या चावून.
इकडच्या. या असा. ए, असं खायचंच दिसत. ऐ प्रयाग, प्रयाग असं खायचंच दिसत. ए प्रयाग.
अरे, किती पाणी आहे.
हा. प्रयाग, ए प्रयाग, प्रयाग डुबलो.
बंद झालं.
ओय ओय.
अरे. ए, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ. दादी, याच्यात जाम पाणी आहे.
कशाला काही ना काही खातो रे. आहा. हे कसं टिकला लागले.
यो तोडला नारळ मी मधीन.
गुड. मंडळी, आजचा ब्लॉग करूया इथेच एंड. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल एनी रिझन लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या. Bye bye.